नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल सोर्यामध्ये टाॅमेटो टाकून ही कुठली रेसिपी, पण ही रेसिपी जर एकदा केलात तर महिना दोन महिना खराब होत नाहीत आणि तुम्ही तर केल्याशिवाय राहणार नाही, विकत कधीच आणणार नाही जर तुम्ही ही रेसिपी एकदा केलात तर. चला तर मग ही नेमकी काय आहे, वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला लागणार आहे आज मेन साहित्य ते म्हणजे टाॅमेटो. तर इथं बघा छान लाल बुंद टाॅमेटो घेतलेत, जास्त बिळबिळीत असे टाॅमेटो घ्यायचे नाही, छान घट्ट टाॅमेटो असे घ्यायचे बघा. आता ही टाॅमेटो ना मी धुवून असे पाणी निथळून घेतलेत. आता ही टाॅमेटो पुसून घेणार आहे. अगदी तुम्हाला जास्त टाॅमेटो दिसत असली तरीसुद्धा संपूर्ण टाॅमेटो वापरणार नाही, चार इतकीच टाॅमेटो वापरणार आहे. अगदी तुमच्याकडे मोठ्या मोठ्याले जर टाॅमेटो असतील का नाही तर अगदी दोन टाॅमेटो वापरला तरीसुद्धा चालेल. आता काय करायचे, टाॅमेटो आपल्याला चिरून घ्यायचे आहेत, अगदी रिफ रफली चिरून घ्यायचे, कारण आपण ना हे टाॅमेटो मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आपल्याला ना टॅमॅटोची प्युरी करून घ्यायची आहेत, म्हणून इथं मी असे रफलीच टाॅमेटो चिरून घेतले. त्याच वेळा बघा अति टाॅमेटो जास्त पिकलेला किंवा बिळबिळीत असेल ना तर आतमध्ये किडे असतात, त्याच्यामुळे टाॅमेटो हा घट्ट घ्यायचा आहे बघा. आता मिक्सरचं भांडे घेतलं आहे आणि जी आपण टाॅमेटो रफली चिरली होती ती सगळी या मिक्सर जारमध्ये घालून ना जरासुद्धा पाणी घालायचं नाही आपल्याला ह्याच्यामध्ये, मस्त एकदम जमेल तशी बारीक टॅमॅटोची आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे. टॅमॅटोला स्वतःचं असं पाणी असतं त्यामुळे वरून पाणी घालण्याची जरूरत पडत नाही. आता मिक्सरला आपण वाटून घेऊयात. बघू शकता एकदम छान एकदम स्मूथ असं इथं आपण टॅमॅटोची प्युरी करून घेतले. टाॅमेटो लाल असल्यामुळे टॅमॅटोच्या प्युरीला रंगसुद्धा छान सुरेख आलेला आहे बघा. अगदी तुमच्याकडे कच्चे टाॅमेटो असेल ते वापरलात तरीसुद्धा चालेल. आता ही ना आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचे आहेत. का गाळून घ्यायचे तर ना टॅमॅटोचे बघा एकसारखं काही बारीक वाटलं जात नाही. बघू शकता तुम्हाला इथं मध्ये मोठे तुकडे दिसत असेल, त्यामुळे ना आपल्याला हा टाॅमेटो गाळणीने गाळून घ्यायचा आहे. आणि हा जो टॅमॅटोचा वर चोथा चाळणीमध्ये उरतो ना तो बिलकुलसुद्धा टाकायचा नाही. तुम्ही सूप करण्यासाठी वापरू शकता किंवा कुठल्याही एखाद्या भाजीमध्ये वापरू शकता. मस्त बघा इथं आपला हा टॅमॅटोचा रस काढून झाला आहे किंवा टॅमॅटोची प्युरीसुद्धा म्हणू शकता. अगदी लाल असा रंग आलेला आहे बघा, कारण टाॅमेटो पिकलेली होती का नाही म्हणून. आता आपल्याला लागणार आहे बेसन पीठ. ही तर ना मी घरी केलेलं बेसनचं पीठ घेत आहे. अगदी तुम्ही विकतचं बेसन पीठ वापरलात तरीसुद्धा चालेल. बेसन पीठ आपण मोजून घेणार आहोत. तर बघा दोन कप इतकं बेसनचं पीठ घेणार आहे. मेजर कपनी इथं मी मोजून घेत आहे. अगदी तुम्ही वाटी पेला ह्याने मोजून घेऊ शकता. कुठलंही साहित्य जर मोजून घ्यायचं असेल ना तर जास्त दाबून दाबून भरायचं नाही, अगदी वरून ना अलगद हाताने फिरवून असं आपल्याला भरून घ्यायचं आहे. आता हे जरी घरी बेसनचं पीठ केलं असलं तरीसुद्धा चाळून घेत आहे, कारण ह्याच्यामध्ये गुठळ्या होतात ना म्हणून. आता बेसन पीठ एका भांड्यामध्ये इथं आपण चाळून घेतलं आहे. आता बाकीचे ह्याच्यामध्ये कोरडे जिन्नस घालून घेऊयात. ते म्हणजे बघा एक चमच ना इतकं मिरची पावडर घातली, रंग छान येतो म्हणून. थोडीशीच हळद, हळद जास्त वापरायची नाही बरं का, पाव चमच इतकीच वापरले. चवीनुसार मीठ साधारण एक अर्धा चमच इतकं. बेसन पीठ वापरलं ते पचायला जरा जड असतं का नाही म्हणून इथं ना मी थोडंसंच हिंग वापरलेलं आहे. नंतर आमचूर पावडर अर्धा चमच इतकी. आता बघा इथं ओवा ना मी ह्या खलबत्त्यामध्ये जरा कुटून घेतला आहे बरं का, आणि हातावरती असा चोळून घालत आहे. नेहमी ओवा हा कुटून घेऊ शकता किंवा मिक्सरला बारीक करून त्याची पावडर घालू शकता.
हे कोरडे जे छान प्रकारे ह्या बेसन पिठामध्ये ना मिसळून घ्यायचे आहेत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे मोहन. तर मोहन बघा पोहे खायचे ना तीन चमचे इतकंच तेल गरम करून घेतलेलं आहे आणि इथं घालून घेत आहे. अति जास्तसुद्धा तेल कडकडीत गरम करायचं नाही आणि जास्तीचं तेलसुद्धा वापरायचं नाही. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आपण कुठली रेसिपी करत आहोत हे नव्हतं सांगितलं, तर आज आपण इथं करत आहोत छान चटपटीत टॅमॅटोची शेव, त्याचबरोबर टॅमॅटोची पापडी हे आपण करत आहोत. आणि त्या शेव आणि पापडीपासून चटपटीत मस्त मधल्या वेळेत खाण्यासाठी चिवडा करणार आहोत बरं का. छान प्रकारे बघा पिठाला ना मोहन चोळून घेतलं. पिठाची अशी मूठ बांधली पाहिजे बघा, म्हणजे हे मोहन छान लागले समजायचं. हाताने चोळून घ्यायचं म्हणजे पिठाला ना सगळीकडे मोहन लागलं जातं. आता आपल्याला इथं पाणी नाही वापरायचं. आता आपण हा टॅमॅटोचा जो रस काढला का नाही तो थोडा थोडा घालून ह्या टॅमॅटोच्या रसामध्ये ना पीठ मळून घ्यायचं आहे. तसं बघायला गेलं तर टॅमॅटो काही इतकी जास्त आंबट नसतात, त्याच्यामुळे इथं मी आमचूर पावडरचा वापर केला बघा. म्हणजे कसं ही शेव ना छान चटपटीत आणखीन छान चवीला लागेल म्हणून. एकदम जास्त प्युरी वापरायची नाही, थोडी थोडी करूनच घालायची आहे. अति जास्त हे पीठ ना पातळ मराय मळायचं नाही बघा, थोडंसं घट्टसरच असं मळून घ्यायचं आहे. ओवा बघा खलबत्त्यात कुटून घातला किंवा मिक्सरला बारीक करून घाला असं सांगितलं, कारण आपण हिची बारीक शेव पाडणार आहोत. मग सोऱ्यातनं ना ती शेव पडायला हवी. जर मध्येत कुठं ओव्याचा कण आला तर तिथून शेव पडणार नाही, म्हणून तुम्हाला ही टिप्स सांगितली. बघा आता थोडं थोडं टॅमॅटोची प्युरी घालून इथं हे पीठ मळून घेतलं. थोडंसंच तेल घालून पुन्हा मळून घेत आहे, कारण बेसन पीठ किती चिकट असतं हे तर तुम्हाला माहितीच आहे. छान प्रकारे इथं आपलं हे पीठ मळून झालं आहे. जेवढी आपण टॅमॅटोची प्युरी केली किंवा जेवढा रस केला तेवढा सगळा वापरलेला नाही, अगदी एक चार ते पाच चमचे इतका उरला आहे. आणखीन तुम्ही बेसनचं पीठ ह्याच्यामध्ये घालून ही सुद्धा टॅमॅटोची प्युरी ना वापरू शकता. ही टॅमॅटोची प्युरी काही वाया जाणार नाही, मी एखाद्या भाजीमध्ये वापरेल. जितकी टॅमॅटोची प्युरी लागते तितकं घालून पीठ मळून घेतलं आणि झाकण ठेवून दहा मिनटं भिजत ठेवलं, म्हणजे शे शेव ना छान प्रकारे होते बरे का पीठ जर भिजत ठेवलं तर. आता शेव करण्यासाठी बघा आणि पापडी करण्यासाठी इथं पापडीची चकती घेतली ती बाजूला ठेवले आणि शेवची चकतीमध्ये माझ्याकडे दोन आहेत बघा, एक एक नंबर आणि एक दोन नंबर. तर एक नंबरची इथं चकती घालून घेतले. एक प्लेन बाजू असते ना ती आतल्या बाजूला आणि खडमडीत जी शेवची चकतीची बाजू असते ना ते बाहेरल्या बाजूला असं घालून घ्यायचं आपल्याला. सुरुवातीला आपण शेव करणार आहे म्हणून इथं शेवची चकती घालून घेतले. आता सोऱ्यामध्ये का नाही आतल्या बाजूने सगळीकडे तेल लावून घेतले, म्हणजे आपलं बेसन पीठ चिटकायला नको म्हणून. आता जे आपण पीठ मळलं का नाही त्याच्यातलं बघा दोन भाग करून घेतलेत. एका भागामध्ये जास्त असं बेसनचं पीठ, दुसरा भाग आहे जरा कमी बेसनचं पीठ ठेवलं, म्हणजे त्याची आपण पापडी करणार आहोत. आणि ह्या ज्या पिठाची आहे ती आपण सगळी शेव करून घेणार आहोत. बघा पिठाचा गोळा छान प्रकारे सोऱ्यामध्ये घालून सोऱ्या हा पॅक करून घेतला. चला आता आपण गॅसकडे वळून ना शेव करून घेणार आहोत. मला ना सोऱ्या असा उलटा करून बघायचा आहे. बघा सगळ्या ह्याच्यातनं शेव बाहेर येते.
आता ना गॅसवरती मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं बघा. तेल आपलं गरम आहे, जास्त धूर उठूसपर्यंत तेल गरम करायचं नाही किंवा तेल ना कोमट म्हणतो ना आपण तसंसुद्धा गरम ठेवायचं नाही, मीडियम गरम असावं. तेल जर तुमचं गरम नसेल तर ही शेव ना तेलकट होते आणि जास्त कडकडीत जर तेल गरम असेल तर शेव ही कडक होते, कुसकुशीत किंवा कुरकुरीत म्हणतो का नाही तशी होत नाही. शिवाय शेवला रंग लगेच येतो पण शेव ना हलकी नरम होते, त्याच्यामुळे गॅस हा मध्यम ठेवायचा आणि छान शेव तळून घेणार आहोत. बघा शेव इथं मी तेलामध्ये पाडून घेतली. जितकी तुमची कढई मोठी असेल ना एका वेळेस तितकी शेव तुम्ही पाडून घेऊ शकता. आता काय तेलामध्ये ही शेव सेट झाली की अलटी पलटी करून ना छान प्रकारे आपण ही तळून घेणार आहोत. बघा असे बुडबुडे कमी झाले की समजायचं शेव आपली छान तळले गेले आणि शेवला रंग देखील बघा किती छान सुरेख आलाय. आता तळलेली शेव ना आपण बाजूला म्हणजेच की खाली काढून घेऊयात. अशी चाळणीवरती काढून घेत आहे बघा. आता इथं ना आणखीन एक बॅच करून घेत आहे, म्हणजे आपलं आणखीन याच्यामध्ये पीठ आहे ना म्हणून. अगदी तुम्ही मोठ्या चकतीने ना मोठी शेव पाडून घेतलात तरीसुद्धा चालेल. अशी बारीक शेव असेल ना तर ती लगेच तळली जाते, छान चुरचुरीत म्हणतो ना आपण कुरकुरीत तशी लागते बरं का, आणि दिसायला देखील छान दिसते बघा. बघा ही देखील शेव आपली तळून झाले. आता का नाही आपण पापडी करून घेणार आहोत. त्याच्यासाठी बघा चकती होती ना ती इथं बदलली, पापडीची जी चकती असते बघा सोऱ्यामध्ये ती इथं घालून घेतली आणि जे उरलेलं आपलं बेसनचं पीठ होतं ना ते घालून सोऱ्या पुन्हा एकदा छान प्रकारे पॅक करून घेतला. आता आपण पापडी करून घेऊयात. बघा सेम अशा पद्धतीने सोऱ्या फक्त तुम्हाला गोल गोल असा फिरवून घ्यायचा आहे, जास्त अतिसुद्धा पाडायचं नाही, नाहीतर काय होतं माहिती आहे का कच्ची राहण्याची शक्यता असते. जितकी कढईमध्ये मावते तितकीच ही पापडी पाडून घ्यायची आणि का नाही तेलामध्ये सेट झाली की आपण पलटी करून मध्यम गॅसवरती तळून घेणार आहोत. त्याच्या अगोदर बघा असाच व्हिडिओ शेअर केला जे की ना आपण केळी सोऱ्यामध्ये घालून ना शेव आणि ही पापडी केली आणि त्याच्यापासून चिवडा केला. तो व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला, त्याला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिला बरं का, बऱ्याच जणांनी करूनसुद्धा पाहिला आणि तो सुद्धा अगदी महिना दोन महिना चिवडा खराब होत नाही. आपण जिथं टॅमॅटोची प्युरी वापरली तिथं आपण केळाची प्युरी घालून पीठ मळून घेतलं होतं. केळी पिकलेली गोड असल्यामुळे ना ती शेव खायला खरंच खूप भन्नाट लागत होती. आणि आज जर आपण वेगळा चिवडा करत आहोत तो चटपटी छान आंबटसर असा बरं का. आता चिवड्यासाठी बघा साधारण एक अर्धी वाटी इतके शेंगदाणे छान कुरकुरीत तडतड उडूसपर्यंत तळून घेतले. नंतर डाळवं ज्याला की फुटाणे डाळ म्हणतात, पंढट पु पुरी डाळसुद्धा म्हणतात, तीसुद्धा छान तळून घेतली. नंतर चिवडा म्हटलं की कढीपत्ता हा आलाच, कडप कढीपत्तासुद्धा छान चुरचुरीत होईपर्यंत तळून घेतला. त्याचबरोबर लसणाच्या काही पाकळ्या बघा, त्याच्यावरचे साल काढायचं नाही, लसूण फक्त अद्दू आपल्याला करायचं आहे, जरा ठेचून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा तळून घ्यायचा आहे. अगदी छान लालसर तांबूस रंग होईपर्यंत तळून घ्यायचा आहे, म्हणजे छान लसणाचा फ्लेवर येतो आणि खायला देखील लसूण ना छान लागतो. आता सर्व जिन्नस तळून घेतलेत बघा. चला आता आपण ह्याच्यापासून चिवडा कसा करायचा ना ते पाहूयात.
बघा, जेवढी आपण शेव केली होती आणि पापडी केली होती ना ती इथं ह्या भांड्यामध्ये काढून घेतले. आता इथं मी ज्यावेळेस चुरून घेते त्यावेळेस तुम्हाला अंदाज येतच असेल किती कुरकुरीत झाला आहे. रंग देखील खूप छान आला आहे. आणि तुम्हाला खरं सांगू का, एकदा जर तुम्ही केलात ना तर आवर्जून संपला नाही तोपर्यंत तुम्हाला कर करून ठेव असं म्हणतील, एवढा जबरदस्त हा चिवडा होतो. आता तुम्ही आवाज तर ऐकला, आवाजावरून अंदाज आलाच असेल किती कुरकुरीत झाले. आता सर्व भाजलेले जिन्नस घालून घेऊयात, ते म्हणजे शेंगदाणे, फुटाणे, त्याचबरोबर भाजलेला कढीपत्ता. इथं एक साधारण चमचभर इतके मी आमचूर पावडर घालत आहे. थोडेसे मसाले घालते म्हणजे आणखीन छान चिव चिवडा आपला खायला लागतो. अर्धा चमच इतकं लाल तिखट वरून घातलेलं आहे, थोडंसंच मीठ भरभरून घेतलं आणि गरम गरम असतानाच घालायचं म्हणजे ते त्याला छान चिटकलं जातं. आणि आता आपण हे हाताने मिसळून घेऊयात. शेवटी बघा आपण लसूणसुद्धा तळून घेतला होता, तळलेला लसूणसुद्धा घालून घेऊयात आणि मिसळून घेऊयात. बघा मधल्या वेळेस खाण्यासाठी इथं चटपटीत असा आपला हा चिवडा तयार झाला. आपण हे पीठ टॅमॅटोची प्युरी वापरून केल्यामुळे ना खरंच चवीला भन्नाट लागतोय. आजपर्यंत तुम्ही कधा कधीच असा चिवडा खाल्ला नसेल एवढी मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. आणि बिलकुलसुद्धा एक टक्कासुद्धा हा चिवडा तेलकट होत नाही बरं का. मोठ्या मोठ्या भुकेसाठी किंवा मुलांना काहीतरी खायला देण्यासाठी आपण बाहेरनं नमकीन आणतो किंवा चिवडा फरसाण आणतो. घरच्या घरी अगदी कमी साहित्यात होतो, स्वस्तात मस्त होतं आणि घरी केल्यामुळे ना छान स्वच्छतेची काळजी घेऊन करतो आपण. आता बघा तुम्ही आवाजसुद्धा ऐकला, अगदी मी खाऊनसुद्धा इथं बघितलेला आहे, अगदी छान कुरुम कुरुम झाला आहे बघा. तुम्ही सुद्धा नक्की करून आम्हाला कमेंटमध्ये कळवा तुमचा चिवडा कसा झाला आहे. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअरसुद्धा करा तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. आणि हो, असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी आवर्जून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.